नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीसाठी महायुती सरकारने अजित पवार गटाला एकूण चार जागा दिलेल्या आहेत. या चार जागांमध्ये अजित पवार यांनी त्यांचे मुख्य चार उमेदवार उभे केलेले आहेत. परंतु या चार उमेदवारांपैकी राज्यसभेसाठी कोण निवडून जाऊ शकतं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया व या चार जागेंचा आपण आढावा घेऊयात. तर महायुतीने अजित पवार यांना चार जागा दिलेल्या आहेत. त्यातील सगळ्यात पहिला महत्त्वाचा मतदारसंघ हा बारामती आहे. या ठिकाणी सुनेत्रा पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून तर सुप्रिया सुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुप्रिया सुळे हे आघाडीवरती राहू शकतात असं मानलं जात आहे. परंतु दोघांची लढत असल्यामुळे कोण पुढे कोण मागे हे सांगू शकत नाही. त्यानंतर दुसरा मतदारसंघ हा शिरूर आहे. या ठिकाणी अमोल कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तर शिवाजीराव आढळराव हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी याआधी देखील या दोघांमध्ये लढत झालेली आहे, परंतु या ठिकाणी सोपा विजय मानला जाते अमोल कोल्हे यांचा, त्यामुळे अजित पवार यांची या ठिकाणी हार होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तिसरा मतदारसंघ दिलेला आहे तो धाराशिव. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत तर अर्चना पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु ओमराजे निंबाळकर याआधी देखील त्या ठिकाणी निवडून आले असून या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांचा सोपा विजय मानला जातोय. त्यामुळे आणखी एका ठिकाणी अजित पवार गटाला पिछाडीवरती राहावे लागते की काय असे शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर शेवटचा आणि चौथा मतदारसंघ हा रायगड आहे. या ठिकाणी सुनील तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आहेत तर अनंत गीते हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत. या ठिकाणी अनंत गीते शिवसेनेकडून आघाडीवरती राहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे अजित पवार यांना आणखी एका ठिकाणी पराभव मिळतो की काय अशी माहिती मिळत आहे. या चार जागांमध्ये चारही ठिकाणी लढत मानली जात आहे. त्यामुळे काय होऊ शकते हे आपल्याला चार जूनला माहिती पडेल. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला दिलेल्या या चार जागांपैकी आपण जो आढावा घेतला यामध्ये तुम्हाला काय वाटतं की कोण राज्यसभेसाठी निवडून जाऊ शकतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.